खरं तर आमदार प्रज्ञा सातवच स्वतः कोणाच्या तरी सांगण्यावरून घरी बसल्या होत्या. कुठल्याही प्रचार सभेला, कुठल्याही फॉर्म भरायच्या कार्यक्रमाला, कोणत्या एखाद्या मेळाव्याला प्रज्ञा आमदार प्रज्ञा सातव नव्हत्या आणि त्यांनी एक हा हास्यास्पद टिप्पणी करून खासदाराबद्दल तक टीका करणे हे चुकीचे आहे. कारण की सगळ्या काँग्रेसचे कार्यकर्ते जिल्हाभरामध्ये जीवाचं रान करून जेव्हा ज्यावेळेस महाविकास आघाडीचं हात बळकट करत होते त्यावेळेस प्रज्ञा सातव कोणाच्या तरी सांगण्यावरून घरी बसल्या होत्या आणि हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे की प्रज्ञा सातव कोणाचं ऐकतात, काय परिस्थिती आहे ते. खरं तर आदरणीय राजूभाऊच्या सहानुभूतीवर प्रज्ञा ताईंना त्या ठिकाणी आमदार केले दुसऱ्यांदा आणि असं असताना त्याला वाटू नये की ते स्वतःच्या कर्तृत्वावर आमदार झाल्यात. आदरणीय राजूभाऊबद्दल नितांत आदर सर्व हिंगोली जिल्हावासियांना आहे. आदरणीय राजूभाऊ असते तर निश्चितच वेगळं चित्र असतं, परंतु आमदार प्रज्ञा सातव आता ह्या ठिकाणी तुमच्या माहितीस सांगू इच्छितो की पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रचार सभेला, कुठल्याही मेळाव्याला एखादा फोटो दाखवा की आमदार प्रज्ञा सातव ह्या रस्त्यावर उतरल्या किंवा एखाद्या कार्यक्रमात प्रचार सभेत त्या दिसले.